या आषाढी एकादशीला तुम्ही मेहनत एकदाच आणि दोन वेगवेगळ्या चवीचे पदार्थ बनवू शकता. तर बघा आता इथे आपण थालिपीठ बनवले, त्याचबरोबर हे छान साबुदाण्याचे छान फ्राईज बनवलेत. तर एकच पीठ तयार करून असे दोन वेगळे पदार्थ, वेगवेगळ्या चवीचे पदार्थ कसे बनवू शकतो. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहून घेऊया आपल्या ह्या दोन वेगवेगळ्या चवीच्या रेसिपीज. श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांना आज बघा इथे आषाढी एकादशी जवळ येते, तर एकादशी स्पेशल आज आपण इथे उपवासाचे थालिपीठ बघतोय. आपण नेहमी खिचडी, साबुदाण्याचे वडे नेहमी बनवत असतो, तर काहीतरी वेगळं थोडंसं म्हणून आज आपण इथे ना उपवासाचे थालिपीठ ब बनवतोय. अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी बघा रात्रभर भिजवून घेतलेले साबुदाणा घेतलेला आहे. एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलंय, चिरून घेतलेल्या दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, किसलेलं आलं घातलेलं आहे आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, उपवासाला तुम्ही खात असाल तर घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही. त्यानंतर उकडून घेतलेले साधारण तीन बटाटे किसणीने किसून याच्यामध्ये घालायचेत. आता हे सगळे जिन्नस आधी आपण मिक्स करून घेऊया. आता अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये बाइंडिंगसाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी सगळे जिन्नस मिक्स करून घेतले आणि त्यानंतर साधारण तीन मोठे चमचे इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि हे सगळे जिन्नस असे हाताने छान मिक्स करून घ्यायचेत, एकजीव घ्या करून घ्यायचेत, मळून घ्यायचेत. आता बघा इथे आपलं हे जे आपल्याला थालिपीठ करायचं आहे त्याचे पीठ भिजवून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने एक मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर तुमच्याकडे प्लास्टिकचा कागद असेल कोणता तर त्याला स्वच्छ धुवून तुम्ही थोडंसं तेलाचा हात लावून घ्या, नाहीतर जर अशी तेलाची एखादी पिशवी असेल तर ती पिशवी घेतली तर यावर छान थापता येतात हे थालिपीठ. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या आकाराचे हवेत, आता इथे बघा मी मीडियम आकाराचे थालिपीठ थापून घेतलेले आहेत. छान थापून घ्यायचे, पातळ असे थालिपीठ थापून घ्यायचे आणि त्यानंतर मध्ये असा एक होल करून घ्यायचा. आता तवा गरम करायला ठेवला होता, तव्याला छान तेल लावून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तूप लावून घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला हे थालिपीठ याच्यावर तव्यावर घालून घ्यायचं आहे. अगदी इझिली हे तव्यावर निघतं आणि छान एका बाजूनी खरपूस असं हे थालिपीठ भाजून घ्यायचं आणि उलटून दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता थालिपीठ उलटण्यापूर्वी आपल्याला सगळ्या बाजूंनी तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून ते इझिली उलटलं जाईल. अशा पद्धतीने एका बाजूनी भाजून झाल्यानंतर आपल्याला उलटून दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे थालिपीठ छान उलटून दुसऱ्या बाजूनीही खरपूस भाजून घ्यायचे. आता हे थालिपीठ आपलं भाजून होत आहे तोवर मी तुम्हाला इथे दुसरं थालिपीठ दाखवते. इथे बघा मीडियम आकाराचा एक गोळा घेऊन अशा पद्धतीने तेलाचा हात घ्यायचा, जेणेकरून हाताला पीठ चिकटणार नाही आणि या पद्धतीने आपल्याला हे थालिपीठ छान थापून घ्यायचे. अगदी इझिली थापलं जातं, अजिबात मोडत नाहीत आणि अगदी झटपट तयार होतात, चवीलाही अप्रतिम लागतात. आता ही जी आपण प्रोसेस केली ती सेम साबुदाणा आपण वडा जसा बनवतो तसंच बनतं, पण टेस्टला ही पूर्णपणे वेगळी लागतात, अगदी छान लागतात, मौसूद असे हे थालिपीठ तयार होतात. तुम्हाला जर हे कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही गॅस मंद आचेवर ठेवून याला छान कडक असं भाजून घ्या, तर हे छान कुरकुरीत तयार होतात. आता बघा छान दोन्ही बाजूंनी खरपूस असं आपलं थालिपीठ भाजून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दोन्ही बाजूंनी छान त्याला गोल्डन कलर कलर आलेला आहे आणि इथे आपलं थालिपीठ भाजून तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही या एकादशीला या पद्धतीने नक्की ही साबुदाण्याची अगदी इन्स्टंट तयार होणारी थालिपीठ नक्की करून बघा. आता बघा आपलं दुसरं थालिपीठ इथे थापून झालेलं आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर हे थालिपीठ तव्यावर घालून घ्यायचं. दोन्ही बाजूनी छान खरपूस थालिपीठ भाजून घ्यायचं आणि ही थालिपीठ एकदम खाण्यासाठी तयार होतात. तुम्ही दह्याबरोबर किंवा उपवासाची जी चटणी असते शेंगदाण्याची त्याच्याबरोबर अगदी आरामात एन्जॉय करू शकता. चवीला अप्रतिम लागतात आणि करायलाही तितके सोपे आहेत. चला तर मग इथे आपले मस्त असे उपवासाचे खमंग थालिपीठ खाण्यासाठी तयार आहेत. आता बघा एका बाजूनी छान भाजून झाल्यानंतर तेल सोडून घ्यायचं. सगळ्या बाजूनी तेल सोडून झाल्यानंतर मध्ये सुद्धा तेल सोडायचं आणि उलटून दुसऱ्या बाजूनीही हे थालिपीठ छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान हे थालिपीठ दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घ्यायचं आणि आपल्याला ही थालिपीठ खाण्यासाठी तयार होतात. तर बघा दर उपवासाला आपण साबुदाण्याची खिचडी करतो, साबुदाण्याचे वडे करतो, तर काहीतरी वेगळं केलं की सगळ्यांना खायलाही मजा वाटते आणि मस्त असे हे थालिपीठ चवीलाही एक नंबर लागतात. तर याच पद्धतीने मी बाकीचेही सगळे थालिपीठ करून घेतले. तुम्हाला थालिपीठ बनवून झाल्यानंतर आपण त्यातलं जे अर्ध पीठ बाजूला काढलं आहे त्याचे आपल्याला इथे साबुदाण्याचे छान फ्राईज करून घ्यायचेत. बघा आता पीठ तेच आहे पण आपल्याला या पिठाला एक वेगळा शेप देऊन त्याचे फ्राईज करून घ्यायचेत, जेणेकरून आपलं एकाच पिठामध्ये काम होऊन जाईल. आणि मी तुम्हाला सांगते की या दोन्ही पदार्थांच्या टेस्ट खूप वेगळ्या लागतात, कारण हे जे फ्राईज आहे ते एकदम कुरकुरीत क्रंची होतात आणि आपण जे थालिपीठ बनवले ते अगदी मौसूद असे हे थालिपीठ तयार होतात. तर तुम्ही एकाच पिठापासून वेगवेगळ्या प्रकारचे दोन उपवासाचे पदार्थ करू शकता. इथे बघा मी सगळे फ्राईज या पद्धतीने करून घेतलेले आहेत आणि आपल्याला या पद्धतीने शेप द्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तो शेप तुम्ही देऊ शकता, त्या आकारात तुम्ही बनवू शकता. आता इथे सगळे फ्राईज आपले बनवून तयार झालेले आहेत. इथे मी आधी सगळे फ्राईज बनवून घेतले जेणेकरून ते आपल्याला तळायला बरं पडेल. आता बघा इथे सगळे फ्राईज तयार झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर मीडियम हाय फ्लेमवर आपल्याला हे फ्राईज छान क्रिस्पी कुरकुरीत असे तळून घ्यायचे. अशा पद्धतीने एका वेळेला मी इथे साधारण चार ते पाच फ्राईज घालून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे फ्राईज मीडियम हाय फ्लेमवर तळून घ्यायचेत. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत क्रंची हे फ्राईज तयार होतात आणि चवीला एक नंबर लागतात, खूप वेगळी चव येते. तुम्ही नक्की या पद्धतीने हे फ्राईज आणि ही थालीपीठं करून बघा. या आषाढी एकादशीला आपण दरवेळी खिचडी, वरीचा भात किंवा शेंगदाण्याची आमटी हे असे पदार्थ करत असतो. तर जर एकाच पिठापासून वेगवेगळ्या चवीचे दोन वेगवेगळे पदार्थ आपल्याला खायला मिळणार असतील तर काय हरकत आहे ना थोडंसं काहीतरी वेगळं करायला. बघा छान कुरकुरीत क्रिस्पी असे हे फ्राईज तळून तयार झालेले आहेत. आता सेम याच पद्धतीने मी तुम्हाला एक दुसरी बॅच तळून दाखवते. मीडियम हाय फ्लेमवर तुम्ही हे फ्राईज अगदी आरामात छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊ शकता. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी साधारण एक ते दोन मिनिटामध्ये हे फ्राईज छान कुरकुरीत असे तळून होतात. इथे बघा आपले छान साबुदाण्याचे उपवासाचे फ्राईज तळून झालेली आहे दुसरी ही बॅच. तुम्ही हे फ्राईज हिरवी चटणी उपवासाची, शेंगदाण्याची चटणी किंवा अगदी तसेही खाल्ले तरी एक नंबर लागतात, दह्याबरोबर अप्रतिम लागतात. चला तर मग इथे आपले फ्राईज आणि आपले थालीपीठ दोन्हीही पदार्थ छान तयार झालेले आहेत. तर तुम्हाला या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि या एकादशीला तुम्ही या पद्धतीने वेगवेगळ्या अशा उपवासाच्या रेसिपीज करून बघा, खूप छान लागतात आणि अगदी एका पिठामध्ये आपले छान दोन वेगवेगळे पदार्थही तयार होतात. चला तर मग तुम्हाला या रेसिपीज आवडल्या असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.